नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की एजे आता लीलाला रूममध्ये घेऊन आलेले असतात. तिला सांगतात की चल आता झोपून घे आणि सकाळपर्यंत उठायचं नाही, म्हणजे तुझा व्यवस्थित आराम होईल आणि तू बरी होशील. ते आता लीलाचं टेम्परेचर चेक करत असतात. तिला थर्मामीटर देतात आणि टेम्परेचर चेक करायला लावतात. तिचा ताप काय उतरलेला नसतो, त्यामुळे एजे आता गार पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर ठेवत असतात. लीला म्हणत असते, एजे खूप गार आहे. एजे म्हणतात, असंच करावं लागतं, ताप उतरण्यासाठी गार पाण्याच्या पट्ट्या डोक्यावर ठेवायच्या असतात, त्यामुळे तू शांतपणे झोपून राहा आणि मी जे करतोय ते मला करू दे. इकडे आता कालिंदी, तिचे बाबा आणि रेवू जेवायला बसलेले असतात. बाबांना लीलाची खूप आठवण येत असते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कालिंदी म्हणते, अहो अशा भरल्या ताटावर डोळ्यात पाणी आणू नये. त्यावर आता बाबा म्हणतात की आज लीला नसती तर काय झालं असतं. एजे आणि लीला ऐन वेळेवर आले आणि आपल्याला एवढ्या मोठ्या संकटातून त्यांनी वाचवलं. मागच्या जन्मी काय पुण्य केलं होतं कुणास ठाऊक, त्यामुळे आपल्याला अशी मुलगी मिळाली आणि असे जावई मिळालेत. थांब मी लीलाला फोन करतो, ती जेवली की नाही, कशी आहे हे विचारायला हवं. आता ते लीलाला फोन नाही करत, ते करतात आजींना फोन, कारण त्यांना माहिती आहे लीलाला विचारलं तर ती बरी आहे असंच सांगणार. त्यामुळे ते आजींना फोन करतात आणि विचारतात की एजे आणि लीला आले का घरी? त्यावर आजी म्हणतात, हो आलेत घरी. बाबा म्हणतात, लीला कशी आहे? म्हणजे ती लहानपणी पावसात भिजायची ना, तिला ताप यायचा आणि ती आजारी पडायची. आता आजी म्हणतात, हो तिला थोडा ताप आला आहे पण ती व्यवस्थित आहे, आम्ही घेतोय तिची काळजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता बाबा म्हणतात की हो मला खात्री तुम्ही तिची काळजी घ्याल. खरं तर ना मी तिलाच फोन करणार होतो, पण तिने मला काही खरं सांगितलं नसतं, म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि तिची काळजी घ्या. त्यावर आजी म्हणतात, वसंतराव आमच्यावर विश्वास ठेवा, अभिराम तिची खूप छान काळजी घेतोय आणि मी आहे ना, मी तुमच्या मुलीला असं वाऱ्यावर नाही सोडलंय. त्यावर आता बाबा म्हणतात, हो माझी खात्री आहे, आता तुम्हीच तिची आई आहात आणि तुम्ही तिची काळजी घ्याल हे मला माहिती आहे. तो आता फोन ठेवतो. इकडे आता एजे लीलाला विचारत असतो की आता बरं वाटतंय का? लीला म्हणते, थोडं बरं वाटतंय पण डोकं दुखतंय. एजे आता तिचं डोकं दाबून देतो आणि विचारतो, ताप गेलाय का? त्यावर लीला म्हणते, तुम्हीच म्हणाला ना मगाशी, ज्याला ताप आलेला असतो त्याला नाही कळत त्याला ताप आहे की नाही असं, तुम्हीच चेक करा. एजे आता तिला हात लावतो आणि ताप चेक करतो. त्याला कळतं की तिचा ताप उतरलेला नाहीये, त्यामुळे तो त्या गार पाण्याच्या पट्ट्या तिच्या पायांच्या तळव्यांना लावायला येतो. आता लीलाला गुदगुली होते आणि ती खूप हसायला लागते. एजे म्हणतात, लीला काय चाललंय तुझं, का हसतेस एवढ्या मोठ्याने? त्यावर लीला म्हणते, माझ्या पायांना असं कोणी हात लावला ना की मला गुदगुली होते. त्यावर एजे म्हणतात, असं करावं लागतं, त्याशिवाय ताप नाही उतरणार तुझा. आणि एजे आता तिचं परत डोकं दाबायला येतात. तिचं डोकं दाबतात आणि तिला आता झोप लागलेली असते. एजे आता खाली येतात. ते बजर वाजवून सगळ्यांना गोळा करतात. सगळेजण खाली आलेले असतात आणि सगळ्यांना माहिती असतं की एजेंनी असं बोलवलं आहे म्हणजे नक्कीच कोणाला तरी पनिशमेंट होणार. आता लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता यांना खूप भीती वाटत असते, कारण त्यांना माहिती आपण आज चूक केली आणि एजेंनी त्यासाठीच आपल्याला शिक्षा देण्यासाठी बोलवलंय. आता एजे म्हणतो, मला माहिती आहे की तुम्ही सगळ्यांनी आज काय केलंय ते.
म्हणजेच लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता, आणि यामुळे तुम्हाला तेव्हा मी काही बोललो नाही, पण आता तुम्हाला मी शिक्षा देणार आहे. तुम्ही त्या इनोसंट मुलीला एवढी तिखट खिचडी खाऊ घातली आणि तेही मुद्दाम. तुम्ही हे सगळं का केलं मला नाही जाणून घ्यायचंय, पण तुम्हाला शिक्षा तर होणारच. आता लक्ष्मी, सरस्वती आणि श्वेता म्हणतात, एजे चुकून झालं, आम्हाला माफ करा. एजे काहीही ऐकून घेत नाही. एजे म्हणतो, खरं तर तुम्हाला मी ही सगळी खिचडी संपायला लावणार, पण मी माणूस आहे आणि तुमच्यासोबत असं नाही करणार. त्यामुळे तुम्ही तिघींनीही एक एक चमचा पूर्ण भरून खिचडी खायची आहे. त्यावर आता लक्ष्मी सरस्वती म्हणतात, नको नको एजे, आमच्याकडनं चूक झाली, आम्ही पुन्हा असं नाही करणार. त्यावर एजे आता काही ऐकून घेत नसतो. तो म्हणतो, तुम्ही केला का विचार असं वागताना? तुम्ही मुद्दाम लीलाला त्रास देण्यासाठी हे सगळं करत आहात ना, मला माहिती आहे. आता तुम्हाला शिक्षा होणारच आणि यापुढे असं वागताना खूपदा विचार करायचा, त्यामुळे मी तुम्हाला शिक्षा करणार आहे. आता आजीसुद्धा म्हणतात, अभिराम जाऊ दे, त्यांच्याकडनं चुकून झालं असेल. त्यावर आता एजे म्हणतो, नाही आई, ती एवढी तिखट खिचडी लीलाने खाल्ली आणि मी सुद्धा खाल्ली, जर आम्ही दोघेही खाऊ शकतो तर या का नाही खाऊ शकत? आता एजे म्हणतो, चला लक्ष्मी पुढे आणि एक चमचा खिचडी भरून खा. त्यावर लक्ष्मी म्हणते, नाही एजे, मला खरंच बरं नाही वाटत आहे. आता एजे खूप ओरडतो आणि लक्ष्मी पुढे येते आणि ती चमच्याने खिचडी खायला लागते. तेवढ्यात एजे म्हणतो की फुल चमचा भरायचा आणि मग खिचडी खायची. आता लक्ष्मी खिचडी खाते आणि तिला खूपच तिखट लागतं, तिचं तोंड अगदी भाजलेलं असतं. ती म्हणते, एजे पाणी पिऊ का मी? त्यावर एजे म्हणतो, हो पाणी पी. ती पाणी पिते आणि बाजूला होते. आता सरस्वतीची टर्न असते. सरस्वती म्हणते, एजे माझ्या पोटात खूप दुखतंय हो, मला पोट बिघडल्याचा त्रास होतोय. त्यावर एजे म्हणतो, मला काहीही माहिती नाही, पुढे यायचं आणि खिचडी खायची. सरस्वती पुढे येते आणि खिचडी खाते. तिचं सुद्धा तोंड खूप जळतं. ती सुद्धा पाणी पिते आणि बाजूला होते. दोघींची कंडिशन बघून श्वेता खूप घाबरते आणि ती पुढे येतच नसते. पण एजे तिच्यावर खूप ओरडतात आणि त्यामुळे ती सुद्धा पुढे येते आणि खिचडी खाते. तिचंही तोंड खूप भाजतं. एजेंना तिघींना शिक्षा द्यायची असते आणि ती पूर्ण केलेली असते, ती एजेंनी पूर्ण दिलेली असते. आता श्वेता सुद्धा खूप जोरजोरात ओरडायला लागते आणि सगळं बघून दुर्गाला असं वाटत असतं की काय मूर्खपणा चाललाय यांचा, आधी यांनी एवढी मोठी चूक केली आणि आता एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडतायत. आता एजे तिथून निघून जातो आणि दुर्गा त्यांना तिघींनाही रागवत असते. श्वेता, लक्ष्मी आणि सरस्वती तिघी साखर खायला निघून जातात. त्यांना खरंच खूप तोंड भाजलेलं असतं आणि लीलाला आपण काय केलं हे त्यांना चांगलंच कळालेलं असतं, याची जाणीव त्यांना झालेली असते. आता एजे रूममध्ये आलेला असतो आणि लीलाला खूप थंडी वाजत असते. तो बघतो की लीलाला थंडी वाजते, तो ताप चेक करतो आणि तिचा ताप अजूनही उतरलेला नसतो. आता एजे खूप काळजीत पडतो. त्याला वाटतं अजून हिचा ताप का नाही उतरला आहे आणि काय मेजर प्रॉब्लेम तर नसेल ना. त्याला खूप काळजी वाटायला लागते. तो आता विश्वरूपला फोन करतो आणि सांगतो की मला सिटीतले सगळ्यात बेस्ट डॉक्टर हवेत, लीलाला ताप आलाय. त्यावर आता विश्वा म्हणतो, अहो सर बरेच असे बेस्ट डॉक्टर असतील. त्यावर आता एजे म्हणतो की सगळ्या डॉक्टरांना बोलवणार, जेवढेही बेस्ट असतील ना सगळ्यांना.
आता विश्वरूप डॉक्टरांना घेऊन येतो. आजीसुद्धा रूममध्ये आलेल्या असतात. आजी आणि विश्वरूप तर हसायलाच लागतात. एजे एवढ्या क्षुल्लक कारणावरून एवढी काळजी करतायत लीलाची, त्यामुळे त्यांना हसू येत असतं. आता डॉक्टर सांगतात की एजे काही काळजी करण्याची गरज नाहीये, त्या तापात आहे, फक्त पाण्यामध्ये भिजल्यामुळे त्यांना ताप आलाय, त्यांना विश्रांतीची गरज आहे आणि भरपूर विश्रांती केली ना की बरं वाटेल. तापाच्या गोळ्या दिल्या जातील त्यांना, एवढंच त्याच्यावर औषध आहे. त्यावर आता एजे म्हणतो ठीक आहे. ते डॉक्टर निघून जातात. आता आजी म्हणतात अभिराम एवढी काळजी नको करूस, ती बरी अरे, बरी होईल ती, फक्त ताप आलाय तिला, बाकी काही नाही, काही लागलं तर मला सांग. आजी असं बोलून निघून जातात. एजे मात्र लीलाची काळजीच करत असतो. तो लीलाच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो, तिच्या हातांवर आपला हात रब करत असतो आणि सारखं तिला चेक करत असतो की हिचा ताप वाढला तर नाहीये ना, हिचं डोकं तर दुखत नाहीये ना. एखाद्या लहान मुलाप्रमाणे तो तिची काळजी घेत असतो आणि जणू काही तिच्या प्रेमातच पडलेला असतो. लीलाला कसं बरं करता येईल याचा तो विचार करत असतो. रात्रभर तिच्यासाठी तिच्या बाजूला बसून असतो. लीलालाही तिच्या आयुष्यात तिच्या बाबांनंतर कोणतरी काळजी करणारं इतकं जवळचं आणि प्रेमाचं माणूस मिळालेलं असतं. खरं तर तिची आई नसते आणि त्यामुळे तिला या गोष्टींची जाणीव असते. आणि आता एजे तिची आई आणि बाबा दोघेही बनून तिची खूप काळजी घेत असतात. हा सीन खूप बघण्यासारखा आहे, खूप छान दाखवलेला आहे, अगदी इमोशनल असं दाखवलेलं आहे. एजेंचं लीलाप्रती असं काळजी करणं आणि तिची जणू काही सेवा खूप छान पद्धतीने दाखवलेला आहे. आता लीलाला झोप लागलेली असते. एजे सुद्धा लीलाचा हात आपल्या हातात घेऊन तिथेच बसल्या बसल्या झोपी जातो. मध्येच लीलाला जाग येते आणि ती बघते की एजेंनी आपला हात त्यांच्या हातामध्ये घेतलाय. आता लीला म्हणते, एजे तुम्ही असे बाजूला बसलेत ना, खूप शांतपणे झोपलात, असं बघून खूप छान वाटतंय मला. म्हणजे खरं तर मला आनंदच होतोय, तुम्ही माझ्या बाजूला बसलेले आहात आणि मला ओरडत सुद्धा नाही आहात, याचा सुद्धा मला आनंद होतोय. त्यांचा हात आता लीला आपल्या हातात घेते आणि तशीच झोपी जाते. आता सकाळ झालेली असते. एजे ऑफिसमध्ये आलेले असतात आणि ते आता आईला फोन करतात. आजी फोन उचलतात आणि म्हणतात, काय एवढ्या सकाळी सकाळी ऑफिसमधनं फोन केलास, काय काम काढलंस? त्यावर आता एजे म्हणतो, आई लीला कशी आहे, उठली का ती? त्यावर आता आजी म्हणतात, म्हणजे लीलासाठी फोन केला आहे, आईसाठी नाही. एजे म्हणतो, आई अगं तिला ताप आला होता, तिला बरं नाही वाटत आहे, ती उठली का म्हणून विचारायला फोन केला. तिचा टेम्परेचर वेळच्या वेळी चेक करत राहा, सगळ्या औषधं गोळ्या तिला दे आणि तिला कुठेही बाहेर जाऊ देऊ नकोस, तिची तब्येत अजिबात बरी नाहीये. त्यावर आजी म्हणते, हो तुझ्या सगळ्या सूचना तिच्यापर्यंत पोहोचवते, ती अजून उठलेली नाहीये, उठली की सांगते मी, ठेव फोन. त्यावर आता आजी म्हणतात, हो मलाही काम आहे, मी फोन ठेवतो. तेवढ्यात आता लीला आवरून सगळं खाली आलेली असते. आजी म्हणतात, ये 100 वर्ष आयुष्य आहे तुला. आता लीला म्हणते, आजी एजे कुठे आहेत? त्यावर आता आजी म्हणतात, किती वाजले? 9 वाजले ना, आता एजे ह्या वेळेला ऑफिसमध्येच असतात ना बाळा. आता लीला मनातल्या मनात विचार करते, हे काय म्हणजे मला बरं वाटत नाहीये तरीसुद्धा एजे ऑफिसला निघून गेले, मला त्यांना भेटायचं होतं आणि आता डायरेक्ट संध्याकाळीच भेट होणार आमची.
आता खरं तर लीलाला सकाळी उठल्या उठल्या एजंटना भेटायचं असतं आणि तिची आतुरता वाढत असते. ती खूप आतुर झालेली असते एजंटना भेटण्यासाठी. मग बघूया आता लीला काय करते ते. सरळ एजंटना भेटण्यासाठी ऑफिसमध्ये जाते की एजंटनाच घरी बोलवते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.